नमस्कार, मी सौ रेश्मा राहुल मुकटे, राहणार जामगाव, आवटे, तालुका बार्शी. मी माझा मुलगा रणवीर याच्या बड्डेसाठी आलो होतो इथं. म्हणजे बड्डे करण्यासाठी आलो होतो. म्हणजे घरी तर सगळेच करतात, पण इथं येऊन काहीतरी वेगळाच आनंद मिळेल असं आमचे जे एकता महिला मंचचे सर आहेत, प्रभाकर क्षीरसागर सर, त्यांनी आयडिया दिल्यामुळं आम्ही इथं आलो. जेवण वगैरे इथल्या म्हणजे वयस्कर व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी घेऊन आलो. इथं त्यांची खूप व्यवस्था चांगली केलेली आहे. त्यांच्याबरोबर वेळ घालवला, बड्डे साजरा केला. आम्ही पण त्यांच्याबरोबर जेवणाचा आस्वाद घेतला. खूप छान वाटलं. काहीतरी वेगळं केल्याचा अनुभव मिळाला आणि आनंदही खूप झाला. इथं आपल्या म्हणजे घरी पण आपण असं एवढी काळजी घेत नाही आपल्या आईवडिलांची किंवा आजी आजोबांची, त्याच्यापेक्षा जास्त इथं काळजी घेतली जाते. हे बघूनच खूप आनंद झाला आणि खूप चांगलं वाटलं की बाबा पुढं पण आपण आपल्या सासू सासऱ्यांना किंवा आपले आजी आजोबा आहेत त्यांची काळजी याच्यापेक्षा जास्त घेऊ शकतो. पण असं समाजात होत नाही. मग त्याच्यासाठी हे खूप आदर्शचं म्हणजे उदाहरण आहे राहुल भड सर, जे चांगल्या प्रकारे काम करतात तिथं इथं किंवा स्वयंपाकासाठी ज्या ताई आहेत त्या खूप छान करतात, स्वयंपाक पण छान बनवतात, तिथल्यांची काळजी पण छान घेतात. हे खरंच खूप म्हणजे चांगलं काम आहे. म्हणजे सामाजिक काम तर आहेच, पण हे आपुलकीचं पण आहे काम. मला खूप चांगलं वाटलं आणि आमच्या परिवाराला खूप चांगलं वाटलं. धन्यवाद.
खूप छान.